भारतीय जनविकास आघाडी राज्यातील लोकसभेच्या सर्व जागा लढवणार. पत्रकार परिषदेमध्ये विविध पक्षांच्या अध्यक्ष पदाधिकाऱ्यांची माहिती. गेल्या काही वर्षामध्ये देशातील व राज्यातील राजकीय वातावरण पूर्णपणे गढूळ झाले आहे. सर्वच राजकीय पक्ष हे जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये अपयशी ठरले आहेत. त्यामुळेच देशाला व राज्याला एक सक्षम राजकीय पर्याय देण्यासाठी बत्तीस राजकीय पक्षांची भारतीय जनविकास आघाडी स्थापन करण्यात आली असून, या आघाडीच्या वतीने आगामी लोकसभेच्या राज्यातील सर्वच्या सर्व म्हणजे अठ्ठेचाळीस जागा लढवण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती भारतीय जनविकास आघाडीचे अध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला भारतीय जनसम्राट पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष Bhausaheb Bavne, इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष Hemant Patil, राष्ट्रीय संत संदेश पक्षाचे अध्यक्ष राजेंद्र वनारसे, शिवशक्ती भीमशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव म्हस्के, अशोक जाधव धनगावकर, रेणुका पानगावकर, प्राध्यापक रेखा पाटील, सतीश देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, आम्ही जनतेच्या हिताच्या दृष्टीने एक अत्यंत सक्षम पर्याय देणार असून या माध्यमातून जास्तीत जास्त खासदार निवडून आम्ही दिल्लीला पाठवणार आहोत. याद्वारे आम्ही जनतेच्या समस्या सोडवण्याचे काम निश्चित करू. जनतेच्या प्रश्नांना घेऊन एक निश्चित अजेंडा आम्ही तयार करीत आहोत आणि त्याच मुद्द्यांना घेऊन आम्ही ही राजकीय लढाई लढणार आहोत. मराठा आरक्षणासाठी लढणारे जरांगे पाटील हे निवडणूक लढणार असतील तर आम्ही त्यांना निश्चित पाठिंबा देऊ, अशी माहिती यावेळी Hemant Patil यांनी दिली.
Bhausaheb Bavne, भारतीय जनविकास आघाडी प्रमुख. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जे गलिच्छ राजकारण आपण पाहायला मिळालं, कोणत्याही राजकीय पक्षाची जी भूमिका राहिलेली आहे, भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, इथं राजकारणामध्ये नीतिमत्ता नावाची कोणती गोष्ट राहिलेली नाही. आणि या राजकीय लोकांच्या बद्दल सर्वसाधारण जनतेमध्ये जो अविश्वास निर्माण झालेला आहे, कारण की प्रत्येक माणसाच्या मताचं मूल्य ते त्यांना परताव्याच्या रूपात मिळाले पाहिजे, ते मिळालेलं नाही. केवळ महाराष्ट्राचं राजकारण त्याच्या घराणेशाहीपुरतं मर्यादित आहे आणि मतदारांचा जो मान पान सन्मान, जो स्वाभिमान आहे तो धुळीस मिळालेला आहे आणि मतदारांचा जो विश्वासघात झालेला आहे, कोण कोणाला मत द्यायचं आणि ते मत राजकीय लोकांनी कोणाला कन्व्हर्ट करून वेगळी सरकार स्थापन करायची, अशा ज्या काही बाबी जनतेमध्ये सुरू आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा जो अविश्वास या राजकीय पक्षाबद्दल निर्माण झालेला आहे, हा विश्वास आणि एक चांगलं पवित्र राजकारण या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आणण्याकरिता आणि या लोकांना त्यांच्या मताचा मान पान सन्मान मिळण्याकरता आम्ही भारतीय जनविकास आघाडीची स्थापना केलेली आहे.
किती पक्ष
आमच्या सोबत बत्तीस पक्ष आहेत. पूर्ण लोकसभेची आम्ही अठ्ठेचाळीस जागा लढवणार आहोत आणि ही आमची आघाडी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थापर्यंत कायम राहील. लोकसभेनंतर आम्ही विधानसभेच्या जागाही लढवत आहोत.
भारतीय जनविकास आघाडी जी आहे त्याचे मुख्य संयोजक वनारसे साहेब आहेत, मुख्य अध्यक्ष बावणे साहेब आहेत. त्यांनी नेतृत्वाची जबाबदारी ही माझ्यावर टाकलेली आहे. त्यामुळं मला असं म्हणायचं की आतापर्यंत ओबीसीचे एवढे मेळावे झाले, आतापर्यंत मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटलांचे एवढे मेळावे झाले, आता छगन भुजबळ गेले कुठे, आता प्रकाश शेंडगे गेले कुठे, कुठे गेले ओबीसीचे नेते आणि कुठे गेले मराठा समाजाचे नेते? इलेक्शनच्या वेळेला सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. आणि माझी ही भूमिका आहे, मनोज जरांगे पाटलांना जर उभं राहायचं असेल तर आमची भारतीय जनविकास आघाडी त्यांना तिकीट द्यायला तयार आहे, त्यांनी उभं राहावं. आणि छगन भुजबळ साहेबांनी ओबीसी मध्ये महाराष्ट्रामध्ये रान उठवलं, त्यांना सुद्धा जर तिकीट पाहिजे असेल तर भारतीय जनता भारतीय जनविकास आघाडी ही आम्ही तिकीट द्यायला तयार आहे. छगन भुजबळ साहेबांनी आतापर्यंत रान उठवलं, आता परत ते राष्ट्रवादीच्या भुयारात जाऊन बसले. प्रकाश आंबेडकर यांनी रान उठवलं, तेही त्यांच्या स्वतःच्या पक्षात जाऊन बसले. त्यांना माझे त्यांना माझं आव्हान आहे की त्यांना जर तिकीट पाहिजे असेल तर भारतीय जनविकास आघाडी द्यायला तयार आहे. पण तुम्ही ज्या पद्धतीने ओबीसीना हितवलं, ओबीसीना संघटन केलं आणि नंतर तुम्ही टाकून देताय, हे चालणार नाही. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील आता तुम्ही रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे.